बरं, आजपर्यंत जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला पडलेला हा लई गहन विषय बरं का. जसा रामायण असेल, जसा महाभारत असेल, जसं पांचालीचं किंवा द्रौपदीचं वस्त्र वस्त्रहरण असेल, पांडवांनी न केलेली मदत असेल, धृष्ट धृतराष्ट्राचं त्याच्या मागे काय असेल कारण असेल, हा सगळा गहन विषयांमध्ये ना रमेश जगतापांचा मला एक गहन विषय वाटतो.
हां.
नांगरा सगटच घोडा का लावतात का? त्याला बैल चालत नाही का? नांगरा सगटच का? मग आता अलीकडे तर भरपूर मशीन आली आहेत आपल्याकडे, ट्रॅक्टर वगैरे लावून घोडा लावायला पाहिजे किंवा मग घोडा बैल लावून तिथं शर्यत खेळायला पाहिजे वावरांमध्ये. नांगरा सगटच तुम्ही का घोडा लावतात याचं कारण आम्हाला सांगा. आणि शिव्या जास्त अलीकडे तुम्ही तुमच्या आयडीवरून द्यायला लागले अशी लोकांची तक्रार आहे, काय कारण याच्या मागे? नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आलोय आपण पंचाळ्यामध्ये. आम्ही गेलो होतो सदाभाऊन मी कोळपेवाडीला, पण येता येता आपले जे रील स्टार आहे, इन्स्टा रील स्टार रमेश राजेंद्र जगताप यांना आज आपण भेटायला आलोय. त्यांची संघर्ष गाथा जाणून घ्यायला आलोय. भरपूर मी त्यांचे व्हिडिओ इन्स्टावरती बघितलेत, भरपूर इन्स्टाच्या व्हिडिओमध्ये त्यांनी नांगरा सगट घोडा लावलेला आहे, पण तो का लावलाय, का लावतात, या सगळ्या गोष्टींचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घ्यायला मी आज पंचाळ्यामध्ये आलोय. बघू मग त्यांची संघर्ष कहाणी काय असेल, ते अशा प्रकारचे व्हिडिओ का बनवतात किंवा मग व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, त्यांची संघर्ष गाथा काय, व्हिडिओ केव्हापासून त्यांनी बनवायला चालू केले, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण रमेश भाऊंकडून जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. सो रमेश भाऊ, आमच्या चॅनलवरती तुमचं welcome आहे. नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
हे रमेश भाऊ, मी अशा अपेक्षा त्यांच्याकडून करतो की ते सगळ्या गोष्टींचे, सगळ्या प्रश्नांचे खरे उत्तर देतील. ओके, त्यांची ती स्टाईलच आहे, गॉगल वगैरे घालून ते बसले आणि प्रत्येक रीलमध्ये त्यांचा माझ्या मते तोच गॉगल बघितलाय बरं का.
ओके ओके. बाबा,
मी चांगली त्यांची आयडी चेक केली, पण सहज मला वाटलं का आज बोललं पाहिजे त्यांच्याशी, त्यांची संघर्ष गाथा जाणून घेतली पाहिजे. सध्या ते काय करतायत, इन्स्टा इन्स्टावरती त्यांचं जीवन चालू आहे, इन्स्टावरती त्यांना इन्कम भेटते का काही, बऱ्यापैकी त्यांची आयडी आता चालतीये. या सगळ्या मला पडलेल्या आणि जनतेला पडलेल्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तर आहे ना आज मी त्यांच्याकडून हसत खेळत जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहे. सो चला, माझा पहिला प्रश्न असा आहे रमेश भाऊ, किती दिवसापासून तुम्ही ही आयडी चालू केली आहे किंवा मग इन्स्टाची आयडी चालू केली आहे?
म्हणजे मी I D तर किती दोन तीन वर्षापासून चालवतोय, तर पण मग मी व्हिडिओ बनवत नव्हतो.
बर,
आता गावी आलो तर पाच सहा महिने झाले, पाच सहा महिन्यापासून मी पद्धतशीर व्हिडिओ बनवतो.
ओके. याच्या अर्थ मग गावी आले म्हणजे याच्या अगोदर कुठं होते तुम्ही?
पहिले मी मुंबईला राहायचो, तर आता तिकडे जॉब करतो, पण मग शेती वाटून घेतली चुलत्यांनी आणि मी, तर मग गावी आलो आता राहायला.
ओके, तुम्ही आता शेती वाटून घेतल्यानंतर इकडे पंचाळायला आलात, मग सध्याच्या परिस्थितीत तुम्ही काय करतायत?
हो, आता जॉब करतोय.
ओके, जॉब करतायत का?
हम्म.
बेस्ट आहे. म्हणजे जॉब केल्यानंतर अं, पैसे पण येतात, कुटुंब पण चालतं, उदरनिर्वाह पण होतो.
पैसे पण येतात, कुटुंब हम्म.
सध्या तुम्ही जॉब करताय, आता इन्स्टा I D तर तुमची जोरात चालू आहे, मग इन्स्टाच्या I D वरती तुम्हाला काही इन्कम वगैरे चालू झालाय का?
हो. आज
माझा प्रश्न पर्सनली हा प्रश्न नाही बरं का, जनतेला पडलेला प्रश्न आहे. कारण की मला ते भेटले त्यावेळेस म्हटले होते की तुम्ही जगताप साहेबांकडे गेलते का नाही? म्हटलं नाही रे बाबा, जायला पाहिजे का?
हां.
पब्लिकचं म्हणणं होतं का रोशनच्या चॅनलवरती रमेश भाऊंनी दिसावं, असं मला डिमांड आली बरं का सदा भाऊ. म्हणून मग ते झालं बा, म्हटलं ठीक आहे जातो. म्हणून त्यांचे पडलेले प्रश्न म्हटलं मग त्यांना काय प्रश्न विचारले पाहिजे. I D चांगली चालते म्हणे रमेश भाऊंची, मग काय ॲडसेन्स वगैरे तुम्ही लिंक केलंय का, काही पैसे भेटतायत का, आतापर्यंत काही तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट केली आहे का,
नाही, अजून तर नाही केले मी पै नाही, काहीच नाही.
मग काही पै ॲडसेन्स वगैरे लिंक केलंय का? मला तुम्ही मला मग जे बोलता बोलता बोलले की नाशिकचे कोणीतरी पाहुणे आले ते तुम्हाला भेटायला आणि त्याने ते सॉन्ग वगैरे तयार केलं.
हां, ते भ्रष्टाचारचं सॉन्ग भ्रष्टाचारचं सॉन्ग काढलेलं आहे, तर झाले त्याला दीड महिना झाला सॉन्ग काढून.
हम्म नेमकं कशी त्याचे चित्रीकरण केलंय, काय केलंय त्याच्यामध्ये, तुमचा काय रोल आहे?
माझा त्याच्यात रोल आहे, तर आपण इलेक्शन आलं तर लोक कसे इलेक्शन घ्या, इलेक्शन आलं तर पैसे घेता मग वोट करता.
हम्म हम्म वा.
तर मग माझं हेच म्हणणं आहे, पैसे घेऊन काही वोट नका करत जाऊ आणि भ्रष्टाचार केलाच नाही पाहिजे मेन म्हणजे लोकांनी.
हम्म हम्म
आणि ते लोक मोठे लोक तर करतात, पण आपण आपल्या इज्जतीत राहायचा, पैसे न घेता वोटिंग करायची आणि ते वोट ना असे चांगल्या माणसाला द्यायचं का ते आपल्यासाठी धावत पळत यावं पाहिजे.
हम्म
आता भरपूर गावामध्ये रस्ते खराब आहे, ब खड्डे आहे, कुठं आता पुलाचं काम पण झालं, तर एक पूल आहे इथं गोटीच्या पुढे, तर ते पूल पडलंय, तर मग तिथं बरेच जण जखमी झाले.
वा. ओके.
मग माझं असं एकच म्हणणं आहे, चांगल्या नेत्यांना तुम्ही वोट करा, त्यांनी पुढे चालून ते कामं व्यवस्थित केले पाहिजे, रस्ते चांगले बांधले पाहिजे, सगळ्या सुविधा सावधान सुविधा सुविधा पाहिजे.
हम्म पाहिजे, सुविधा पाहिजे वगैरे पाहिजे. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, मग पैसे घेऊन वोट केलं पाहिजे का पैसे न घेता वोट केलं पाहिजे?
पैसे न घेता वोट केलं पाहिजे हे माझं म्हणणं आहे.
मग आजकालची जनता तशी आहे का, पैसे घेऊन वोट करते का विदाऊट पैशाची वोट करते?
मग आजकालची जनता तशी नाही ना, म्हणून तर मग मी ते व्हिडिओ काढतो.
ओके, मला याच्यातून एक लय महत्वाची गोष्ट सांगायची, जे भ्रष्ट भ्रष्टाचार जे सॉन्ग आहे ना, एक दोन मिनिटाचं मी चालू चालू आता जे पाहिलंय ऑलरेडी माझ्यामध्ये तीन चार मिनिटाचं ते सॉन्ग आहे, बघितले, चांगलं वाटलं मला ते, आणि रिॲलिटी त्याच्यामध्ये दाखवली.
हो, तीन मिनिटाचा.
आणि रमेश भाऊंचा आज आपल्या चॅनलवरती एक नवीन चेहरा दिसायला लागलाय बघा. आजपर्यंत त्यांनी नांगरासकटच घोडे लावले असतील त्यांच्या आयडी वरती, पण आज real roshan patole vlog या चॅनलवरती त्यांचा एक नवीन चेहरा समोर आलाय.
हो,
त्यांना पण समाजाबद्दल तळमळ दिसते, बरोबर आहे. त्यांना पण असं वाटतं की समाजाने या गोष्टी करू नये. आदल्या रात्रीला पैसे घेऊन दुसऱ्या दिवशी मतदार चेंज करून त्यांनी मतदान करू नये, बरोबर आहे.
हम्म, बरोबर आहे.
हा तुमचा दृष्टिकोन आहे समोरच्या व्यक्तीकडे किंवा मग समाजाकडे बघण्याचा.
हो, बरोबर आहे. हम्म. हम्म.
आता लय महत्वाचा प्रश्न आहे, आजपर्यंत जेवढ्या लोकांनी सांगितलं की रमेश भाऊंच्या घरी जा, त्यांना भेटा, त्यांची संघर्षगाथा जाणून घ्या, मग मला तुमची थोडीशी संघर्षगाथा सांगा की तुम्ही व्हिडिओ काढायला का सुरुवात केली आणि पहिला व्हिडिओ तुम्ही किती महिन्यापूर्वी काढला किंवा मग काय त्याच्या मागचं कारण?
मग मला ना भरपूर जणांनी त्रास दिलाय, तर हे शेतीवरूनच त्रास दिलेला आहे.
हम्म हम्म
म्हणून मग मी असंच शेतामध्ये बसलेलो विचार करत होतो, आपण इतका चांगला वागून तरी आपल्याला लोक त्रास देतात, हे मान्य आहे.
हम्म हम्म ओके. हम्म
तर मग मी असंच टाइमपास म्हणून एक व्हिडिओ काढले, तर अशी व्हिडिओ काढली, तर माझ्या बापावरून व्हिडिओ काढली.
हम्म
माझा बाप शांत होता, तसा मी शांत नाही.
हम्म हम्म
मी पद्धतशीर नांगरासहित घोडा लावणारा माणूस आहे.
ओके. हम्म
तसा माझा बाप तर लय शांत होता, गरीब होता, पण मी मी आहे, मी पण त्यांचाच मुलगा आहे.
हम्म हम्म
पण मग तो माझ्याशी तसा वागतो ना, मी तसा त्याच्याशी वागतो.
हम्म
तो प्रेमात बोलला तर मी त्यासाठी जीव पण द्यायला तयार आहे.
ओके. वा, मैत्रीचं एक चांगलं उदाहरण पण ते देऊ या ठिकाणी इच्छित आहेत का.
हम्म.
महत्वाची गोष्ट मला ती सांगावीशी वाटते की जसा समोरचा माणसाचा स्वभाव दिसेल तसा ते वागण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म.
बरं, ते नांगरा सकटच घोडा का लावतात? बरं, आजपर्यंत जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला पडलेला हा लई गहन विषय बरं का. जसा रामायण असेल, जसा महाभारत असेल, जसा पांचालीचं किंवा द्रौपदीचं वस्त्र वस्त्रहरण असेल, पांडवांनी न केलेली मदत असेल, दृष्ट धृतराष्ट्राचं त्याच्या मागे काय असेल कारण असेल, हा सगळा गहन विषयांमध्ये ना रमेश जगतापांचा मला एक गहन विषय वाटतो.
हम्म. हा.
नांगरा सकटच घोडा का लावतात? का त्याला बैल चालत नाही का? नांगरा सकटच का? मग आता अलीकडे तर भरपूर मशीन आली आहेत आपल्याकडे, ट्रॅक्टर वगैरे लावून घोडा लावायला पाहिजे किंवा मग घोडा बैल लावून तिथं शर्यत खेळायला पाहिजे वावरांमध्ये.
हम्म. हम्म.
नांगरा सकटच तुम्ही का घोडा लावतात याचं कारण आम्हाला सांगा. आणि शिव्या जास्त अलीकडे तुम्ही तुमच्या आयडीवरून द्यायला लागले अशी लोकांची तक्रार आहे, काय कारण याच्या मागे?
तर मी नांगरासहित घोडा का लावतो, कारण की लोक, मी ना भरपूर वेळा बघितलं, मी लहान होतो तेव्हा मी इकडे यायचो, शेतामध्ये जायचो, तर हे बैल लावतं, माझ्या पण डोक्यामध्ये यायचं हे बैलच का लावतं, नांगरासहित घोडा का नाही लावत.
हम्म हम्म
तर मग मी दुसरा पर्याय शोधला, आपण ते बैल लावतं तर मग आपण घोडा लावणार.
अच्छा, म्हणजे तुम्ही पण शर्यतच खेळायची ठरवले म्हणायचे.
हा
हा, ती शर्यत म्हणजे तुमची वावरापासून शर्यत चालू झाली तर ती डायरेक्ट पर्सनल जीवनापर्यंत.
हा शर्यत. हम्म. हम्म. हा, पर्सनल जीवनापर्यंत.
पण मग प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ऐकतोय मी याला नांगरा सकटच घोडा लावणार, नांगरा सकटच घोडा लावणार. आता ती मला शिवी वाटते का एक चांगल्या दृष्टिकोनातून तुम्ही बघतायत का तुमच्यावर अशी परिस्थिती ओढवली आहे का तुम्हाला जास्त कोणी काही त्रास वगैरे असं काही गोष्टी? रमेश भाऊ, तुमच्याकडे बघून मला तो मुळशी पॅटर्नचा डायलॉग आठवतो, तर राहुल्याचा तो डायलॉग आहे, बरोबर आहे?
हो. हम्म.
साहेब, आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहे, बरोबर आहे? तुम्ही जर आम्हाला घोडे लावाल तर आम्ही तुम्हाला बैल लावू, आणि बैल कधी एकटा येत नाही, तो येतो नांगरा सकट, बरोबर आहे?
हम्म. बैल.
एकटाही कधी येत नाही, तो जोडीना येतो आणि तो पण नांगरा सकट. तुम्ही काय केलं, फक्त बैल काढला आणि तिकडे घोडा लावलाय, बरोबर आहे?
हा. हम्म.
पण हे घोडे लावायचं अलीकडे माझ्या मते बरं का, ते तुमचे पर्सनल काय असेल ते, पण मग या गोष्टीकडे तुम्ही आपण केअरफुली लक्ष दिली पाहिजे, कारण की आपली आयडिया आता अलीकडं चांगली झक्कास अशी चालते, लाजवाब दर्जा अशी चालते.
हम्म. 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 हो.
पण मग असं जीवनात एखादा तुमचा प्रसंग घडलाय का, तो प्रसंग तुम्हाला आठवून आनंद होतो?
प्रसंग नाही, असं काय नाही झालं.
म्हणजे आतापर्यंत सगळं लाईफ तुमचं दुःखातच गेलंय का?
हा, दुःखातच गेलेलं.
हा?
हम्म.
म्हणून प्रत्येक ठिकाणी नांगर आणि बैलाची आपल्याला गरज पडते.
हा हा.
ओके.
हम्म.
आजकालच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आजकालच्या तरुण पिढीला ना माझं एकच म्हणणं आहे, आता भरपूर पोरं लफडे करता, लव्ह मॅरेज करता, हे करता, ते करता, पण मग गर्लफ्रेंड सोडून गेली तर कोण डिप्रेशनमध्ये जातं, तर कोण जीवच देतं.
हम्म. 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 हम्म.
तर मग मा- आत्ताच्या पोरांना माझं एकच महत्व महत्वाचं हे उदाहरण देतो मी.
हम्म. हम्म. हम्म.
पोरगी गेली ना तर ती तिला काय फरक पडत नाही.
हम्म.
ती गेली तर एक गेली तर दुसरी भेटते आपल्याला.
हम्म.
पोरांना पण भेटते आणि पोरींना पण भेटते.
बरोबर आहे.
आम्ही मी बोलत नाही फक्त पोरांनाच पोरांनाच भेटते, पोरींना पण भेटते.
हम्म.
पण एक गेली तर दुसरी भेटणार.
हम्म.
मग पण मग अशा पोरींसाठी आपली जिंदगी बरबाद नाही करून घ्यायला पाहिजे.
हम्म. वा.
अं, कारण की पोरं जीव देतात, डिप्रेशन मध्ये जातात, नशा करता, व्यसन बिसन सगळं करतात आणि त्या नशा करून येता घरी, मग जीव बीव द्यायचा प्लॅन करता, मग जीव देता.
हम्म. हम्म. हम्म.
आता भरपूर जण जणांनी जीव दिलेला आहे.
हम्म. दिलंय ना भरपूर जणांनी दिलं.
आताच्या काळामध्ये भरपूर जणांनी प्रेमासाठी जीव दिलाय. पण मग तो पोरगा त्याच्या लाईफ लाईफमधून जातो, पण मग ती पोरगी दुसऱ्याच्या जोडीला लग्न करून खुशी राहते.
हम्म. हम्म.
पण मग पोराचंच का मरण होतं?
हम्म.
म्हणून मी बोलतो पोरांना, पोरीसाठी तर अजिबात जीव देऊ नका.
वा.
आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल ना तर तो संघर्ष करा त्या प्रॉब्लेमला.
वा.
संघर्ष केलाच पाहिजे. आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम येतो.
हम्म.
माझ्या लाईफमध्ये तर मला आलं, मी मी- माझ्या माझ्या पण मनात यायला पाहिजे, मी जीव द्यायला पाहिजे, हे करावं ते करावं. पण माझ्या मनात का असं येत नाही जीव द्यायचं का काय.
हम्म. हम्म.
मी संघर्ष करतोय, मला कधी ना कधी व सक्सेस मी होणार म्हणजे होणार. म्हणून मी कोणत्या पोरी पायी जीव देत नाही आणि तुम्ही पण नाही नाही दिला पाहिजे.
वा.
नाही तर तुम्हाला माहित आहे मी पद्धतशीर घोडा लावतो, माहित आहे ना तुम्हाला?
आज लोकांना हम्म. तो पण नांगर सगळ्यात.
हम्म, तो पण नांगरासहित.
एक महत्वाची गोष्ट, लोकांना आहे ना, लोकांशी बोलल्यानंतर त्यांच्या जीवनात काय संघर्ष झालाय किंवा एखाद्याची एखाद्यावरती काय परिस्थिती ओढावली आहे ही कळतं. ज्याप्रमाणे मला आज कळले ना रमेश भाऊ बरोबर वरती काय परिस्थिती आहे किंवा मग ते नांगरासकट घोडे वगैरे काय लावतात, बैल का लावतात, बरोबर आहे. आज एवढी आजकाल एवढी ट्रॅक्टरची सुविधा असून या गोष्टी का ते करतात, म्हणजे ही चेष्टेचा भाग आहे. पण याच्या मागं तुम्हाला आज कळालं असेल त्यांनी संदेश का दिला तरुणांना, हा संदेश खूप गरजेचा आहे. त्याने सांगितलं लफडे करू नका, मुलगी जर सोडून गेली तर हाताची नस कापण्यापेक्षा आहे ना त्या नसेला आहे ना धागाद्वारा बांधण्याचा कोशिश करा आणि ते संघर्ष जीवन संघर्षमय जीवनामध्ये पडा आणि त्याच्यामध्ये संघर्षमय जीवनामध्ये तुम्हाला काय सोल्युशन भेटतं ना ते बघा. ते मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सदाभाऊंनी एक गोष्ट सांगितली होती, मला ती आठवते, बाटली गळ्यात अटकवायची आणि त्याच्यावर फक्त पाणी लिहायचं, असं चालेल का? ते पाण्यात बाटली जी अटकवली त्याच्यामध्ये पाणी पिण्यासाठी पाहिजे, मग पाणी हे त्यासाठी सोल्युशन झालं. जीवन जगताना प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन काढता आलं पाहिजे. रमेश भाऊंची जी दुसरी बाजू आपण दाखवण्याचा प्रयत्न केलाय ना, ते नांगरासकट असेल ते प्रत्येकावरतीच असतं ती गोष्ट आहे, पण त्यांच्यावरती ओढवलेली परिस्थिती आहे.
ते एक I D वरती काय बोलतात, पण त्यांची जी पर्सनल लाईफ आहे ना, आज मला त्यांना त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही का तो व्यक्ती खरंच I D मध्ये जसं बोलतोय तसा तो आहे, अजिबातच नाही. तुम्ही ते तुम्ही ते एकदा त्या व्यक्तीला भेटा, त्यांची संघर्षमय गा-, गाथा थोड्या थोडक्यात ऐकण्याचा प्रयत्न करा, त्यांच्याशी बोला, तुम्हाला खरंच वाटेल की अरे नाही दुसरं जीवन ते जगतायत. I D वरती त्यांचं एक जीवन आहे आणि दुसरं जीवन त्यांना भेटल्यानंतर तुम्हाला कळेल. ॲक्च्युली दोन तीन पॉईंट त्यांची नोटी नो नोट करण्यासारखे त्यांनी ते भ्रष्टाचाराविरुद्ध सांगितलं. तर एखादा व्यक्ती काय म्हणला असता की नाही नाही पैसे देऊन रोशन भाऊ पैसे घेऊन आपण कार्यक्रम करायला पाहिजे, त्याने डायरेक्ट संदेश दिलाय, अजिबात नाही. तर भ्रष्टाचाराच्या सॉंगमध्ये म्हणजे त्यांची एक पॉझिटिव्ह बाजू जर बघण्याचा तुम्ही एक प्रयत्न कराल ना, ती एकदम अफलातून आहे. आजपर्यंत तुम्ही रमेश राजेंद्र जगताप यांना फक्त त्यांच्या आय डीवरती नांगरासकट घोडे लावताना पाहिलं होतं, पण आज त्यांच्या इंटरव्ह्यू बघितल्यानंतर तुम्हाला कळेल का रे हा माणूस काहीतरी वेगळाच आहे. त्याच्यावरती आलेली परिस्थिती त्या गोष्टीला कारणीभूत आहे आणि परिस्थिती जर आली ना तर माणसाला त्याच्यातून सावरता पण आला पाहिजे. आणि आता ते सावरतायत, ते आता सध्या जॉबला पण जात आहेत आणि हळूहळू त्यांच्या ते जीवनातून ते पुढे चालढकल करतील. जाता जाता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न मी विचारतो. भरपूर प्रत्येक एक हजार दोन काहीतरी मी तुमची I D check केली, एक हजार दोन काहीतरी पोस्ट आहे तुमच्या, तीस एक के तुमचे काहीतरी फॉलोअर झाले आहेत.
हम्म. हो. हो.
ओके, तुम्ही तीन वर्षापासून I D वरती काम करतायत, म्हणजे आता लेटेस्ट I D वरती तुम्ही तीन ते चार महिन्यापासून काम करतायत आणि आधी तीन वर्षापासून तुम्ही या गोष्टीचा हे करतायत.
हां. हो. हं.
पण मग तुमचा नांगराचा गट घोडा असेल, बैल असेल, प्रत्येक व्हिडिओमध्ये मला ती गोष्ट बघायला भेटली. पण हे जीवन तुमचं I D वरती आहे आणि जे तुमचं आता पर्सनल जीवन आहे त्याच्यामध्ये तफावत आहे का? का तुम्ही पर्सनल जीवनामध्ये असेच भांडणं करत हिंडतात की लोकांना हे करत हिंडतात?
नाही नाही मी ना नाही मी फक्त माझं ॲक्शन कधी होतं, व्हिडिओ काढताना मी फक्त व्हिडिओ काढतानाच नांगरासहित घोडा लावतो, नाही तर असं मी व्हिडिओ बंद केला ना तर आपलं काम काम भलं आणि आपलं घर भलं, कोणाला कोणाशी जास्त बोलणं नाही काय नाही, फक्त आपलं एन्जॉय करायचं, कामाला जायचं तिथं हसी मजा करायचं पोरांच्या जोडीला, घरी आलो तर आईशी बोलायचं, बाजूला ताई लोक राहतात त्यांच्याशी हसी मजा करायचं बस.
हम्म. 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 ओके. हम्म. हम्म.
आणि मी कोणत्या गोष्टीचं टेन्शन टेन्शन घेत नाही अजिबात, कारण की प्रत्येकाला टेन्शन असतं, टेन्शन घेऊन ते लांब होणार आहे का?
ओके. हम्म.
टेन्शन नाही होणार.
वा, लय भारी वाक्य आहे.
हां? म्हणून ते आपण आपलं जीवन असंच असंच हे करायचं, कोणत्या गोष्टीचं टेन्शन तर अजिबात नाही घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म.
प्रत्येक प्रत्येकाच्या पोरा पोरांना पोरांना टेन्शन असतं, मी मान्य करतो, पण हे टेन्शन अजिबात पोरांनी घेतलं नाही पाहिजे.
टेन्शन असतंच. हम्म.
हसी मजा करून आपली जिंदगी जग जगवायची बस, बाकी काय नाही.
हम्म.
आणि मी आता मस्त आज आमचा बाजार पण आहे, बाजारात पण मी एन्जॉय करणार, मस्त दोन तीन व्हिडिओ काढणार, बटाटे घ्या काय टमाटेच घ्या, हे पद्धतशीर मी घोडे लावूनच व्हिडिओ काढतो.
हम्म. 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 <laughs> म्हणजे एक बाजू मी जो आज मांडण्याचा प्रयत्न केला आपल्या चॅनलवरती, ती एक बघण्यासारखी आहे. रील लाईफ आणि रिअल लाईफ याच्यामध्ये तफावत आहे, बरोबर आहे. एक तराजू असेल तर एक इकडे वजन जर जास्त झालं तर दुसरा तराजू नेहमी खाली जाणार आहे. आणि या दोन्हीला जर समान करायचं असेल तर दोन्हीकडे पाच पाच किलोचं वजन आपल्याला ठेवावं लागणार आहे.
हम्म.
म्हणजे एक लाईफ ती रिअल रिअल लाईफ आहे, म्हणजे इन्स्टाची जी आयडी आहे त्याच्यावरची लाईफ खरंच वेगळी आहे. कारण की त्यांना मी घेऊन बसायच्या अगोदर अर्धा तास मी त्यांच्याशी चर्चा केली आहे, बोललोय, आणि एकदम साधारण माणूस आहे बरं का. खरंच तो नांगरा सकट घोडा लावणारा माणूस नाहीये. तुम्ही एकदा त्यांच्याशी बोला, बोलून कळेल, कारण की शांतमय जीवन जगणारा माणूस आहे. पर्सनल लाईफ मी आता अर्धा तासात म्हणजे, कारण की आपल्याला एवढी सवय झाली की बोलून आपण माणसं ओळखू शकतो. पण ती काय होतं माहितीये का, ती फर्स्ट ट्युशन एखाद्याच्या लाईफमध्ये एवढं असताना ते काढायचं कुठं, ओके, ते काढायचं कुठं. मग चला बुवा आयडी खोलली आहे ते तिकडे काढू. आता काही लोक काय करतात माहिती का, नवरा बायकोचं घरी भांडण झालं का, चला आता काय करायचं, टेन्शन आलंय, मग जा रमेश जगतापच्या आयडी वरती जा खाली तिला द्या शिवाय द्या त्यांना.
नाही, मला ना भरपूर असे पोरं कॉल म्हणजे पोरं पण कॉल करतात, लेडीज पण कॉल करतात, पण मग ते बोलतात आमच्या घरामध्ये काय भांडणं झाले ना, मी आम्ही पहिले तुमचे व्हिडिओ बनव बघतो, कारण की तुमचे व्हिडिओ बघितले ना आम्हाला हसायला पण येतं, मन पण हलकं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मग मला पण आनंद वाटतो.
हम्म.
माझ्यामुळं कोणती व्यक्ती हसत असेल ना मला खरंच आनंद होतो.
वा,
भले मग मला लोकांनी नाव ठेवले तरी चालेल, पण मग
ही दुसरी बाजू बघण्यासारखी आहे. तो माणूस एंटरटेन करतोय तुम्हाला. सांगितलं की मला बघून जर समोरच्याला आनंद होत असेल तर मी काय व्हिडिओ बनवू नये, ओके. आणि अलीकडे ते थोडा मी त्याला सांगतो की थोडं नांगरा सगळं थोडं चेंज करा आणि काहीतरी कॉमेडी वगैरे टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून समोरच्याचं पण जीवन बदलेल आणि आपल्या जीवनामुळे किंवा आपल्या आयडीमुळे किंवा आपल्या संघर्षामुळे लोक प्रेरणादायी होतील.
हम्म. नाही हम्म. हो.
हा, जे मुलींपायी नसा कापून घेतात ना, त्यांच्या त्या नसा कुठेतरी व्यवस्थित राहतील, ब्लड सर्क्युलेशन किंवा मग चांगल्या विचारांचं सर्क्युलेशन त्यांच्या बॉडीमध्ये सतत राहील.
हम्म. हा. हम्म.
मी अजून एक आता मागाशी म्हटलं शेवटचा प्रश्न, पण माझ्या मनात अजून एक प्रश्न आलाय.
पण मग माझा
तुमच्या आयडी वरती वाईट कमेंट करणाऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हे बा, आता त्यांनी मला कमेंट केला, त्यांना मला कमेंट करून म्हणजे त्यांना खुशी भेटत असेल, आनंदी होत असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही.
वा
तुम्ही एक सोडून मला दहा शिव्या द्या, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण मग तुम्हाला खुशी भेटत असेल ना बिनधास्त करू शकता, मला काही हरकत नाही, काहीच नाही.
वा, हम्म.
पण मग इतकंच आहे. पण माझे व्हिडिओ लेडीज पण कर लेडीज बघता, तुम्हाला तुम्ही मला पर्सनल मेसेज करा, मी नक्कीच बघणार.
बघतात बघतात. हम्म. हम्म.
तर मग लेडीज बघितलं तर कसं वाटतं. आणि तुम्ही आता मी मी कसं नांगरसहित घोडा लावतो, म्हणजे हे लेडीजनी बघितलं तरी त्यांना काय इतकं वाटत नाही. पण तुम्ही अशा घाणघाण शिवाय देता, आपल्या पण घरात आया बहिणी आहे, शंभर टक्के प्रत्येक प्रत्येकाच्या घरात आया बहिणी असतात.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला काय कमेंट करायचे असेल ना तुम्ही मला पर्सनली मेसेज करा, मी तुमच्या शिवाय ऐकेल.
हम्म.
आणि मला शिवाय देऊन तुम्हाला आनंद भेटत असेल तर मला अजून एक नंबर वाटेल, बस, बाकी काय नाही.
हम्म. ओके, एकदम चांगला रिस्पॉन्स आपल्याला रमेश भाऊ जगताप यांनी दिलेला आहे. ओके, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे
आणि जे कमेंट तुम्ही करताय ना त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं काय आहे माहिती का?
हम्म.
का त्या कमेंटमुळं आमचे सुद्धा व्हिडिओ लोक पाहते नाही, याच्यातले घाण कमेंट राहते म्हणते. काय होतं, लेडीज त्या व्हिडिओ बघती नाही, कमेंट उचकती नाही,
हम्म हम्म
हम्म.
त्यांना काय होतं, व्हिडिओ चालत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे यांना यांना घरी कोणी घाबरत नाही, बायको मारिती ना, मग ती राग आमच्यासारख्या याच्या व्हिडिओ खाली येऊन काढीत आहे.
हम्म बरोबर आहे.
म्हणजे यांचा हा प्रॉब्लेम आहे. घर म्हणे घरची बेई ना दारचीला म्हणतो पदर का ग घेईना, अशी गंमत आहे यांची.
हम्म काय हरकत नाही. अतिशय जबरदस्त लाईफ आहे रमेश भाऊंची, पण ती रील वरून बाहेर पडल्यानंतरची बरं का. तुम्ही त्यांना भेटा, पर्सनली भेटा, एकदम चांगलं व्यक्तिमत्व आहे, छानसा माणूस आहे. फक्त नांगरा सगट घोडा तो फक्त रील वरतीच लावतो, पर्सनल जीवनात तो लावत नाही. कारण की त्यांच्या घरात आई आहे, वडील त्यांचे एक्सपायर झालेले, शेजारी बघितले दोन चार घरे आहेत, चांगले व्यक्तिमत्व आहे, सगळ्यांशी ते चांगलेच वागतात. फक्त काही परिस्थिती निर्माण झाल्यानंतरच त्या अशा गोष्टी जीवनात घडून जातात, पण त्यातून ते सावरतील अशी मी अपेक्षा करतो.
हम्म.
अतिशय बोलून आनंद झाला. रमेश भाऊंची दुसरी लाईफ मी आपल्या चॅनलवरती दाखवली आज, आणि ती सगळ्यांनी बघावी. ती आता रील पण त्यांची आहे, याच्यावरती सोडतील. आम्ही एक रील पण बनवतो, त्याच्यानंतर ती व्हायरल झाल्यानंतर मग आम्ही तो दोन तीन दिवसामध्ये तो व्हिडिओ बनवून मी सोडेल.
हम्म.
त्याला फोन करून सांगेल का दादा व्हिडिओ सोडलाय, तुम्ही तिकडे रील पण बनवा आणि टाका.
हम्म.
सो चला आजच्या व्लॉगला इथेच एंड करूयात. भेटूया उद्याच्या फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये. आणि रमेश भाऊ, जो तुम्ही अर्धा तास तुमच्या जीवनातला मला जो अमूल्य वेळ दिलाय, मला पण नांगरा सगट लावायचा असेल तर लावू शकता.
नाही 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 नाही, आता तुम्हाला मी आधीच बोललेलो, मा माझ्या समोर तर तसा तसा मी.
हा? बरोबर आहे.
हा.
म्हणजे मी बोलता बोलताच मगाशी बोललो, समोरचा व्यक्ती पण कार्यक्रम करणारे माणसं येते.
हा.
ओके, ते सरट वळ्या कीर्तनकार सारखं.
हम्म. आणि ते जास्त बोलून दाखवता ते काहीच करू शकत नाही.
हम्म बरोबर आहे.
आपण शांत राहून प्रत्येकाला घोडा लावतो.
हम्म गज गरजते हुए बादल कभी बरसते नहीं, हाँ भोकने वाला कुत्ता कभी काटता नहीं है.
हा. हम्म. हा.
<laughs> अशातली गोष्ट आहे. सो चला, भेटून आनंद झाला. सो आजच्या व्लॉगला इथेच एंड करूयात. भेटूया उद्याच्या फ्रेश करकरीत व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.